नमस्कार मित्रांनो, MoneyMeowMarathi या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांनाच लवकरात लवकर श्रीमंत व्हायचं आहे, कमी वेळेत जास्त नफा मिळवायचा असतो आणि यासाठी अनेक जण शॉर्ट टर्म गुंतवणूक करताना दिसतात. पण मित्रांनो, झटपट श्रीमंती हा मार्ग खूप वेळा फसवा ठरतो. आज आपण पाहणार आहोत शॉर्ट टर्म प्रॉफिटच्या मागे जाण्याचे गंभीर तोटे आणि अशा चुकांपासून स्वतःला कसे वाचवायचे, यावर प्रभावी उपाययोजना काय करायच्या. यामुळे तुम्हाला केवळ गुंतवणुकीत यशच नाही तर आर्थिक स्थैर्यसुद्धा मिळू शकेल. चला तर मग जाणून घेऊया या महत्त्वाच्या सर्व गोष्टी. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण कोणते महत्त्वाचे मुद्दे पाहणार आहोत तर शॉर्ट टर्म प्रॉफिटच्या मागे जाण्यामुळे दीर्घकालीन आर्थिक स्थैर्यावर कोणते गंभीर परिणाम होऊ शकतात, शॉर्ट टर्म गुंतवणुकीत होणाऱ्या मुख्य जोखमी कोणत्या आहेत आणि त्या कशा टाळता येऊ शकतात, आर्थिक नियोजन करताना शॉर्ट टर्म व दीर्घकालीन गुंतवणुकीचा समतोल साधणं का महत्त्वाचं आहे, सतत खरेदी विक्रीमुळे होणाऱ्या ट्रान्झॅक्शन शुल्क व कराचा तुमच्या नफ्यावर किती परिणाम होतो, तज्ज्ञांच्या मते शॉर्ट टर्म गुंतवणूक टाळण्यासाठी कोणते उपाय प्रभावी ठरू शकतात. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल आणि आपण शेअर मार्केट किंवा आर्थिक गुंतवणुकीसंबंधित वेगवेगळ्या समस्यांनी ग्रस्त असाल किंवा आपणाला याविषयी काही मार्गदर्शन हवे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या विषयाला, शॉर्ट टर्म प्रॉफिटच्या मागे जाण्याचे तोटे व त्यावरील प्रभावी उपाययोजना. आजच्या गतिमान आणि स्पर्धात्मक जगात अनेक जण गुंतवणूक करताना लवकर आणि मोठा नफा मिळविण्यासाठी शॉर्ट टर्म प्रॉफिटवर अधिक भर देताना दिसतात. मात्र अशा प्रकारच्या गुंतवणुकीमुळे होणारे संभाव्य तोटे आणि त्यावर प्रभावी उपाययोजना यांची माहिती घेणं अत्यंत आवश्यक आहे. सुरुवात करूया शॉर्ट टर्म गुंतवणुकीच्या प्रकारांनी. शॉर्ट टर्म गुंतवणुकीचे प्रमुख प्रकार कोणते असतात तर Stock ट्रेडिंग, दररोज म्हणजेच इंट्राडे ट्रेडिंग, खरेदी विक्री करून नफा कमवण्याचा प्रयत्न. त्यानंतर म्युच्युअल फंडाचे शॉर्ट ड्युरेशन फंड, कमी कालावधीसाठी ही गुंतवणूक असते. त्यानंतर डे ट्रेडिंग, ज्याला इंट्राडे ट्रेडिंग म्हणतो, शेअर्सच्या किमतीतील लहान बदलांचा फायदा घेणे. त्यानंतर क्रिप्टोकरन्सी ट्रेडिंग, वेगाने वाढणाऱ्या किमतींवर यामध्ये भर असतो. कमोडिटी ट्रेडिंग, सोनं, चांदी किंवा इतर वस्तूंमध्ये लवकर नफा मिळवण्याचे इथे उद्दिष्ट असते. आता पहा मित्रांनो, शॉर्ट टर्म गुंतवणुकीचे तोटे हे कोणत्या प्रकारचे असतात? जोखमीची पातळी जास्त असते. शॉर्ट टर्म गुंतवणुकीत बाजारातील अस्थिरता मोठ्या प्रमाणावर असते. उदाहरणार्थ Share बाजारातील किमतींचे सतत होणारे चढउतार. मित्रांनो, आता तुम्ही पाहत असाल Share मार्केट धडाधड कोसळत आहे, परंतु इथे आपल्याला सोने, चांदी आणि कमोडिटी हा जो सेक्टर आहे किंवा हा जो विभाग आहे याचे रेट वाढताना दिसतात. म्हणजेच इथे चढ उतार वेगवेगळ्या पद्धतीने होत असतात. 2020मधील महामारीच्या काळात स्टॉकमध्ये मोठ्या प्रमाणात घसरण झाली, ज्यामुळे अनेक शॉर्ट टर्म गुंतवणूकदारांचे नुकसान झाले. इथे भावनिक निर्णयांमुळे कोणते नुकसान होते? तर शॉर्ट टर्म प्रॉफिटसाठी घाईगडबडीत घेतलेले निर्णय दीर्घकालीन दृष्टीने हानिकारक ठरू शकतात. उदाहरणार्थ कमी अनुभवामुळे विकत घेतलेल्या शेअर्सवर लवकर नफा मिळाला नाही तर गुंतवणूकदार शेअर्स विकून नुकसान घेतात. त्यानंतर ट्रान्झॅक्शन शुल्क व कराचा भार सोसावा लागतो. सतत खरेदी विक्रीमुळे ब्रोकरेज शुल्क, ट्रान्झॅक्शन चार्जेस आणि शॉर्ट टर्म कॅपिटल गेन टॅक्सचा मोठा भार असतो. मित्रांनो, यासाठी तुम्ही जेव्हा जेव्हा अशा प्रकारची ट्रेडिंग कराल तेव्हा तुम्हाला संध्याकाळी आलेले ईमेल्स, त्यातील चार्जेस हे जरूर एकदा चेक करा, तुमचे डोळे उघडून जातील. हे शुल्क मिळणाऱ्या नफ्याला कमी करत असतात. त्यानंतर दीर्घकालीन संधीचा अभाव कसा असतो? दीर्घकालीन गुंतवणुकीमध्ये संयमाने राहून मोठा नफा कमवता येतो, पण शॉर्ट टर्म गुंतवणूक ही संधी गमावते. उदाहरणार्थ वॉरेन बफे यांनी दीर्घकालीन गुंतवणुकीतून मोठे यश मिळवलेले आहे. आर्थिक अस्थिरता यामुळे कशी निर्माण होते? तर शॉर्ट टर्म गुंतवणूकदारांना बाजारातील अनिश्चिततेमुळे आर्थिक दबाव सहन करावा लागतो, यामुळे मानसिक तणाव वाढत असतो. तर या सर्व गोष्टींवर तज्ज्ञांची मते आणि सल्ले काय आहेत ते काळजीपूर्वक ऐका. वॉरेन बफे यांचे दीर्घकालीन गुंतवणुकीवरील विचार कोणते आहेत? मित्रांनो, यावर आपण याआधीच एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे, ज्यामध्ये वॉरेन बफे यांचे गुंतवणुकीचे सूत्र दिले आहेत. तो व्हिडिओ आपण नक्कीच पाहावा.
गुंतवणूक ही संयमाचा खेळ आहे. वेळेच्या कालावधीत पैसे दुप्पट होतील यावर विश्वास ठेवा. त्यानंतर दीर्घकालीन गुंतवणूक स्थिर नफा देते, कारण बाजार वेळेनुसार सुधारतो, असं मत आहे वॉरेन बफे यांचं. तज्ज्ञांचं निरीक्षण काय सांगतं? शॉर्ट टर्म गुंतवणूक ही गॅम्बलिंगप्रमाणे आहे. अनुभव व अभ्यासाशिवाय यात प्रवेश केल्यास तोटे होण्याची शक्यता अधिक असते. यासाठीच मित्रांनो, तुमच्यासाठी आम्ही मोफत बेसिक कोर्स घेऊन आलो आहे, ज्याची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला मिळेल किंवा स्क्रीनवर सुद्धा सुरुवातीलाच मिळेल. तुम्ही संपर्क करू शकता. प्रसिद्ध आर्थिक विश्लेषक रघुराम राजन यांचे काय मत आहे? दीर्घकालीन वित्तीय आराखडा तयार करा आणि त्याला चिकटून राहा, असं यांचं एक मत आहे. आता शॉर्ट टर्म गुंतवणुकीवर प्रभावी उपाययोजना कोणत्या प्रकारे करता येतील? तर पहिला उपाय, लक्ष निश्चित करा. दीर्घकालीन आणि शॉर्ट टर्म यातील योग्य समतोल साधला पाहिजे, ज्याला आपण पोर्टफोलिओ बॅलन्सिंग म्हणतो, ज्याची विशेष माहिती तुम्हाला आमच्यामार्फत मिळत राहील. विशेष माहितीसाठी संपर्कसुद्धा करू शकता. तुमचे आर्थिक उद्दिष्ट समजून घेऊन त्यानुसार गुंतवणूक निवडा. कशी निवडायची याचा ॲनालिसिस तुम्हाला आला पाहिजे. त्यानंतर जोखमीचे व्यवस्थापन. गुंतवणूक करण्यापूर्वी शक्य असलेल्या जोखमांची पूर्वकल्पना ठेवा. स्टॉपलॉस यंत्रणा वापरा, जेणेकरून तोटे मर्यादित राहतील. त्यानंतर तज्ज्ञांचा सल्ला घ्या. अनुभवी आर्थिक सल्लागारांची नेहमी मदत घ्या. मार्केटवरील माहिती आणि संशोधनावर आधारित निर्णय घ्या. आपला एक समर्पित पोर्टफोलिओ तयार करा. शॉर्ट टर्म गुंतवणुकीत संपूर्ण भांडवल गुंतवण्याऐवजी वेगवेगळ्या गुंतवणूक साधनांमध्ये वाटा ठेवा. SIP म्हणजेच सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन यासारख्या साधनांचा विचार करा, परंतु त्याचासुद्धा ॲनालिसिस आपण केला पाहिजे किंवा योग्य व्यक्तींमार्फत तो ॲनालिसिस समजून घेतला पाहिजे. भावनिक स्थैर्य ठेवा. बाजारातील चढ उतारांवर त्वरित प्रतिक्रिया देण्याऐवजी स्थिर राहा. डॉलर कॉस्ट ॲव्हरेजिंग पद्धतीने गुंतवणूक करा. आता हे डॉलर कॉस्ट ॲव्हरेजिंग म्हणजे काय, याच्यासाठी सविस्तर आपण विचारू शकता. तर मित्रांनो, शॉर्ट टर्म प्रॉफिटच्या मागे धावण्यामुळे आर्थिक नुकसान, भावनिक अस्थिरता आणि दीर्घकालीन संपत्ती निर्मितीच्या संधी गमावल्या जातात. यासाठी योग्य नियोजन, तज्ज्ञांचा सल्ला आणि दीर्घकालीन दृष्टिकोन ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. गुंतवणुकीत संयम, शिस्त आणि जोखमीचे व्यवस्थापन हे दीर्घकालीन यशाचे गमक आहे.
शॉर्ट टर्म प्रॉफिटचा मोह टाळून आर्थिक सुरक्षेसाठी दीर्घकालीन गुंतवणुकीला प्राधान्य देणे अधिक फायदेशीर ठरू शकते. आपल्या सर्वांनाच लवकरात लवकर श्रीमंत नक्कीच व्हायचं आहे, कमी वेळेत जास्त नफा मिळवायचा आहे आणि यासाठी अनेक जण शॉर्ट टर्म गुंतवणूक करताना दिसतात. पण मित्रांनो, झटपट श्रीमंतीचा हा मार्ग खूप वेळा फसवा ठरतो. आज आपण जे माहिती पाहिली त्यानुसार आपण सावधही राहिलंच पाहिजे. तर शॉर्ट टर्म प्रॉफिटच्या मागे धावणे हा मार्ग आकर्षक वाटत असला तरी त्यात असलेल्या जोखमी आपल्याला मोठे आर्थिक नुकसान आणि अस्थिरता देऊ शकतात. गुंतवणुकीत यशस्वी होण्यासाठी संयम, शिस्त आणि दीर्घकालीन दृष्टिकोन महत्त्वाचा असतो. तज्ज्ञांच्या सल्ल्याचा आधार घेऊन शॉर्ट टर्म मोह टाळून दीर्घकालीन गुंतवणूक कशी करायची हे शिकणेच योग्य आहे. योग्य नियोजन आणि विचारपूर्वक घेतलेले निर्णय तुम्हाला आर्थिक स्थैर्य आणि यशाच्या मार्गावर नक्कीच पुढे नेतील. चला, आजपासून दीर्घकालीन यशाचा पाया घालूया आणि आपल्या भविष्याला सुरक्षित बनवूया. धन्यवाद.